काही झालं नाही?
काही सुधारणा आता पाहना कसे तुम्हाला दिसूनच राहिलं.
घरी आमचं पाहणं घरी असं आहे ना आमचं, आम्हाला घरी नाही.
बरं.
काही ना काही तर सुधारणा व्हायला पाहिजे.
काही झालं नाही?
काही सुधारणा आता पाहना कसे तुम्हाला दिसूनच राहिलं.
आता गावात सुविधा पाहिजेतच. समजा पाणी लेट होऊन राहिलं तर पाणी समजा लवकर लवकर भेटायला पाहिजे.
खासदारांनी गाव दत्तक घेतल्यानंतर किती वेळा गावात आले?
आज आले ते पाच सात वेळ आले सिंगात.
तुम्ही सांगितलं का त्यांना कामं झाले नाही?
आता त्यांना तर दिसतेच आहे, दिसलंच आहे ते काय आता सर्वांनाच माहितीच आहे.
आठ वर्ष झाले सत्तेत भाजप काम करून राहिलं, पण काहीच काम नाही झाले इकडले. दत्तक घेऊन तर काहीच कामं नाहीत केले.
घरी आमचं पाहणं घरी असं आहे ना आमचं, आम्हाला घरी नाही.
आमचं गाव सांसद आदर्श ग्राम म्हणून अ, संजय भाऊ धोत्रे यांनी दहा वर्षापूर्वी दत्तक घेतलेला आहे. आमच्या गावामध्ये अजूनपर्यंत जसा पाहिजे होता तसा विकास झालेला नाही.
राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी गावाकडे चला असा संदेश अ, संपूर्ण देशाला दिला होता. याच संदेशाची आठवण ठेवत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चौदामध्ये जेव्हा पहिल्यांदा निवडणूक अ, जिं जिंकले त्यावेळेस त्यांनी अ, एक स्मार्ट विलेजची घोषणा केली होती. अ, या घोषणेमध्ये अ, असं होतं की प्रत्येक खासदारानं एक गाव दत्तक घ्यायचं आणि त्या गावामध्ये सोयीसुविधा आणायच्या. बरं, या सोयीसुविधा काय असतील तर त्याच्यामध्ये तुमच्या गावामधले नाले असतील, रस्ते असतील, विजेचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, त्यानंतर डिजिटल इंडियाचा प्रश्न असेल, त्याचबरोबर अ, तरुणांसाठी अ, जिमची सोय असेल, अशा स्वरूपाचे अनेक अ, सोयीसुविधा या अ, योजनेअंतर्गत होणार होत्या. त्यानिमित्त आज मी अकोला लोकसभा मतदारसंघात आहे. तर या ठिकाणी या ठिकाणचे जे खासदार आहेत संजय धोत्रे यांनी अ, केळीवेळी नावाचं गाव दत्तक घेतलं होतं. या गावामध्ये आज आम्ही आहोत आणि या गावामध्ये एकूणच अ, काय परिस्थिती आहे, दत्तक घेतल्यानंतर इथं सुविधा सोयीसुविधा झाल्या आहेत का, हे आपण अ, याचा आपण अ, या ठिकाणी आढावा घेतला आहे. काही नागरिकांशी देखील आपण बोललेलो आहे. अ, तर एकूणच हे गाव कसं आहे अ, हे पाहूया. तुमचं नाव काय?
मी विनायक गोविंदराव खेडकर, ज्येष्ठ समाजसेवा सुधारक, केळी.
ओके, केळीवेळीमध्येच राहतं.
हो.
खासदारांनी गाव दत्तक घेतलं होतं तर अ, त्याप्रमाणे झाले का सगळे?
झाले ना काही कामं, काही राहिले. हो.
काय काय सुविधा झाल्या?
लाईनची सुविधा केली त्यांनी, म्हणजे सर्व इकडे लाईन टाकली, रोड टाकले काही. हो.
आणि अजून काय राहिले?
आता काही बरेच कामं राहिले आहेत, नाल्या राहिल्या आहे, काही रोड राहिला आहे. हो.
पाण्याचा प्रश्न काय? पाणी आहे तुमच्या इथे?
पाणी आहे वारीचं.
पण पाणी जरा वेळ लागते पाणी यायला, दहा बारा दिवस लागतात एक लाईन यायला.
आणि याच्या याच्यासाठी काय करणार आहेत काय अजून? काय तुम्ही आश्वासनं दिलेत तुम्हाला किंवा नवीन जे आता खासदार निवडून येतील त्यांनी काय काम करावं काय वाटतं?
आता नवीन पाईपलाईन येऊन राहिली बा इकून टाकत,
कुठून येते ती,
हे इकून येऊन राहिली देवरी फाट्यावर.
कुठपर्यंत काम झालं?
काम झालं ते आपलं म्हणजे रेल धारेलच्या पुढे आलं इकडे जरा. अजून झालं नाही.
अजून काय मुलं इथं बरेच दिसतात गावामध्ये, रोजगाराचं कसं काय, कामधंद्याचं कसं काय?
आता हे लेकरं तर भरपूर आहे. हां, पण काम करायची वृत्ती राहिली आहे कोणाची, कामही करत नाही ना.
बघ, कामं नाहीत म्हणून करत नाही का करायचेच नाही? काय बरं,
कामं आहे, काम करणाऱ्याला काम नसते काय? भरपूर काम आहे. आता गावात सुविधा पाहिजेतच. समजा पाणी लेट होऊन राहिलं तर पाणी समजा लवकर लवकर भेटायला पाहिजे.
आठ वर्ष झाले सत्तेत भाजप काम करून राहिलं, पण काहीच काम नाही झाले इकडले.
तुमच्या खासदारांनी गाव दत्तक घेतलं होतं तुमचं,
दत्तक घेऊन तर काहीच कामं नाहीत केले.
काय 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 कामं होणार होते, काय सांगितलं?
आश्वासनं तर भरपूर दिले. आता सात वर्ष झाले, तर आज अकोट अकोला रोड क्लिअर नाही झाला. हं?
गावामध्ये काय सुविधा राहिल्या पाहिजे,
काहीच सुविधा नाहीत ना गावात, काय सुविधा?
मग काय झालंय काय नाही तेच विचारलं.
चार वर्ष झाले खासदार झोपेलच आहे खाटल्यावर तू.
बरं,
हं? आणि स्वतः आता ते आताच पोराला तिकीट दिलं.
मग पाण्याचं, नाल्याचा
आता अठरा दिवस झाले नळ नाहीत आमच्या गावात. कुठे या पोराले काही हाताले काम तर नाही भेटून राहिलं, तसेच ते हिंडून राहिले पोरं. सरकार आलं त्या चौदा वर्षापासून नोकरी असतं नाही.
लोकांकडून अपेक्षा तुमच्या खासदारांकडून?
नवीन लोक लोकांची अशी इच्छा आहे की बा आघाडी सरकार झालं पाहिजे आणि लोकांना काम भेटलं पाहिजे. शेतीची भरपूर प्रश्न आहे. ऑनलाईन सरकार आहे, ऑनलाईन सरकार आहे. शेततळं मिळते, शेततळ्याला दोन दोन वर्ष लागतात. इलेक्ट्रिक नाही भेटत लोकायले.
तुमच्या गावात काय ऑनलाईनचं आहे का? काय डिजिटलचं काय आहे का?
आहे ते दोन तीन सेतू, पण ते मदस्त पडेल आहे, काही कामच नाही होत त्याच्यावर.
काय काय काम होतं किंवा काय?
काय आता अतिवृष्टीचे पैसेच नाही भेटले लोकायले अजून. सत्तर टक्के लोकायले अतिवृष्टीचे पैसे नाही भेटले म्हटलं अजून. माझ्या स्वतःचे सोळा हप्ते पी एम किसानचे नाहीत आले अजून. मग पहिले भेटत आणि आता कोणी भेटून राहिले? मग गेले काय किती करता करता मॅट झाले माणसं हिंडू हिंडू.
मग तुम्ही काय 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 दखल कोणीच घेत नाही.
कोणीच दखल नाही घेऊन राहिलं. अंगावर कर्ज व्हायला शेवटी शेती लावून काढली.
रोज आम्ही इथे व्यायाम करायला येत होतो, म्हणून इथं रोज हे पाणी देतात म्हणून ते आम्हाला व्यायाम करता येत नाही.
नाव काय तुमचं?
छाया गौतम भटकर, केळी.
कुठं राहता? इथं पाण्याचा कसा विषय आहे तुमचा? पाणी आहे तुम्हाला?
पंधरा दिवसातून नळ येतात.
कुठून पाणी भरायला लागतं?
अं, घरगुती घ घरीच नळ येतात.
घरीच नाही.
हो.
आणि इतर वेळेस पाण्याची कशी सोय करता मग?
पाणी दोन दोन तीन तीन शिंटाक भरून ठेवावं लागतात, पाणी नाही पुरत.
आहे का पाणी साठवायला तुमच्याकडे सगळ्या गोष्टी?
हो, दोन शिंटाकात कोट्यात चार.
अच्छा, बरं.
हं, खारं पाणी.
मग ते पा पाणी पुरवावंच लागतं पंधरा दिवस तुम्हाला?
हो हो, पुरवाच लागते. अन घरी आमचं पाणी घरही असं आहे ना आमचं, आम्हाला घरही नाही.
बरं, हां, बरं. घरासाठी काही वेगळं?
घरासाठी आता दिलं बा घर यंदा.
हो.
नाही, मग सरकारने काही केलं आहे का घरासाठी?
संत अं, सरकारनं आता एक घरकुल आलं ना.
तुम घरकुल आलं?
हा.
तुम तुम्हाला मिळाले का काय?
नाही, सासूले.
सासूला मिळाले.
हा, तिकडे आहे ना बांधून राहिले.
राहुल अभिमन्यू भटकर, केळीवेळी.
कुठं राहता? तुम्ही काय करता?
शेती.
शेतीचे काय प्रश्न आहेत तुमच्या इथे सध्या काय?
शेतीचे पण आमची शेती आहे कुरुळ, पाण्याची सुविधा नाही.
बरं. काय पिकवता?
आपली कपाशी आता उन्हाळी हायब्रिड पेरलेलं आहे,
बरं.
पाण्याची सुविधा नाही असल्यानं जरा कमजोर आहे.
मग काय पुढं म, पिकवल्यानंतर किंवा पा आणि पाण्याची दुसरी अजून काय सोय, कुठून पाणी येतं?
पाणी पूर्णाचं पाणी अळवलं आहे धामणाला, ते ठोप आहे, ते चालू आहे पाणी.
हं. हं. पिण्याच्या पाण्याचं कसं काय काय
पिण्याच्या पाणी आठ पंधरा दिवसांनी पाणी येते वारीचं.
अजून काय समस्या आहेत गावामध्ये तुमच्या?
अजून काय सम आता पाणी सुविधा हे आहे समस्या.
तुमचं गाव खासदारांनी अं, दत्तक घेतलं, मग खासदारांनी किती वेळा भेट दिली, किती वेळा हे केलं, काय
हो, बऱ्याचशा वेळा कार्यक्रमाला भेट दिली.
मग सुविधा झाल्यात सगळ्या?
रोडच्या झाल्या,
रोडचं कामं झाले, लाईटचे, याचे, पाण्याचे, नाल्याचे?
लाईटचे, नाल्याचे अर्ध झाले, चालू आहे.
माझं नाव धनंजय विनायक भटकर आहे. मी केळीवेळी येथे राहतो. आमचं गाव सांसद आदर्श ग्राम म्हणून अ, संजय भाऊ धोत्रे यांनी दहा वर्षापूर्वी दत्तक घेतलेला आहे. आमच्या गावामध्ये अजूनपर्यंत जसा पाहिजे होता तसा विकास झालेला नाही आणि तसेच नाल्याचे बांधकामं, रस्त्याचे बांधकामं, पाण्याची समस्या ह्या बहुतेक समस्या आमच्या गावात आहेत. शेतीचे प्रश्न असे आहेत की शेती मालाला अजून भाव जसे पाहिजे तसे भेटत नाही.
काय पिकवतो आपण गावात?
गावात मुख्य पीक म्हणजे कापूस पिकवल्या जाते.
पाण्याची कशी अवस्था आहे सध्या गावामध्ये?
पाणी सध्याची अवस्था अशी आहे की दर दहा ते पंधरा दिवसाच्या आड आम्हाला पाणी भेटते.
डिजिटल वगैरे काय झाले तुमच्या गावात?
काहीच नाही आजपर्यंत, अजून काहीच डिजिटल नाही.
आता रोजगाराचा कसा प्रश्न येतो, कामधंद्याचा?
रोजगार आता जवळजवळ सर्व मजूर घरीच आहेत. दोन दोन महिने झाले.
दोन महिने.
उन्हाळ्याचे काही कामं नसतात.
रोजगार हमी योजनेचे काम नाही.
नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.